समरजीतराजेंच्या जनता दरबारात मिळाले आणखी एका युवकाच्या पंखांना बळ. नगरपालिकेत तीन वर्ष खेटे मारणाऱ्या तरुणास समरजितसिंह घाटगे यांच्या प्रयत्नामुळे व्यवसायासाठी मिळाली हक्काची जागा. गडहिंग्लज येथील अझहर बोजगर या तरुणास नगरपालिकेकडून तीन वर्ष खेटे मारूनही व्यवसायासाठी जागा मिळत नव्हती. त्याने शाहू ग्रुपचे अध्यक्ष व भाजपाचे नेते समरजितसिंह घाटगे यांच्या कागलमध्ये झालेल्या जनता दरबारात याबाबतची कैफियत मांडली. घाटगे यांनी तातडीने दखल घेतली. नगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांना फोन लावून याबाबतची माहिती घेऊन व्यवसायासाठी जागा उपलब्ध करून देण्याबाबत सांगितले. त्यानुसार अझहरला सवलतीच्या भाड्याने जागा मिळाली. घाटगे यांच्या जनता दरबारात या तरुणाच्या पंखांना बळ मिळाले. या जागेसाठी तीन वर्ष हेलपाटा मारणाऱ्या अझहरला राजे समरजितसिंह घाटगे यांच्या प्रयत्नामुळे केवळ तीन महिन्यातच जागा मिळाल्याने स्वतःचे चिकन सेंटर व्यवसाय सुरू केला. घाटगे यांच्या हस्ते या दुकानाचे थाटात उद्घाटन करून कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी बोजगर कुटुंबाच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. यावेळी नगरपालिकेच्या स्वच्छता कर्मचाऱ्यांचा सत्कार केला.
दादा, ज्या वेळेला मी अझरला विचारलो तीन वर्षानंतर की तुमचं अजून दुकान का चालू नाही, अझर बोजगर मला भीमदा मला अडचण लई आल्यात आणि अडचण कसं बाहेर पडायचं मला समजलं नाही. त्यावेळेला मी अझरला छाती टोकून म्हटलो की माझ्या नेत्याकडे चल, की जर का नाही मिळालं तर नावाचा भीमा कुमार नाही म्हटलो दादा. आणि त्यावेळेला तुमच्याकडे घेऊन आलो आणि तुम्ही एका एक दोन तीन दिवसात दादा शिवसाहेबाला सांगून तिचं दुकान ओपनिंग करून करून दिला. हे तुमचा आभार मनापासून मानतो आणि या त्यांच्या बोजगर समाजाकडून त्यांच्या पूर्ण कुटुंबाकडून तुम्हाला मी शुभेच्छा देतो दादा. आणि असाच आशीर्वाद माझ्या राहू माझ्यावर राहू दे हेच ईश्वरचरणी प्रार्थना करतो दादा. दोन मिनिट संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी एक छोटासा कार्यकर्ता होतो माझ्या समाजाचा. मी छोटं छोटं काम माझ्या समाजासाठी मी करत होतो, परंतु माझ्या कामाला राजकीय वळण लागला आणि माझं ब- बसलेलं दुकान ते जाऊन अं, वड्याच्या कडेला फेकला गेला. परंतु मी जित कधी हरलो नाही. मी न थांबता न थकता माझे प्रयत्न मी करत होतो, परंतु अक्षरशः एकदा मी थकलोच. परंतु देवासारखा माझा मोठा भाऊ, मी ज्याला म्हणतो भीमराव कोमारे साहेब, मी त्याला भेटलो. ब- दादा म्हटलं, माझं काम एकदा तटलेलं आहे. तर माझा भाऊ मला छाती ठोकून बोलला की तुझं काम मी नाही करून दिलो तर माझं नाव तू बदलून ठेव. तर भीमूदानं मला एका झटक्यामध्ये कोल्हापूरला घेऊन गेला आणि समरजित घाटगे साहेबांच्या सभा जनता दरबारमध्ये आम्ही गेलो. ज्या टायमाला मी साहेबांना भेटलो ही खरोखर साहेब मी तुम्हाला सांगतो, जेव्हा तुम्ही माझ्या संग बोलला, मी एवढं कुठलाच नेता एकदम जवळ असं हसून किंवा खेळत कोणाबरोबर नाही बोलत, पण ते म्हणतात की जो वो नहीं जो तन से बड़ा होता है, वो नहीं जो धन से बड़ा होता है, वो नहीं जो पद से बड़ा होता है, जो मुश्किलों में खड़ा होता है वही सबसे बड़ा होता है. असं मला त्यावेळेला मला असं वाटलं की खरोखर साहेबांच्या हस्ते माझं ते काम होणारच. आणि स्व एक शांत श्वास मी घेऊन गडहिंग्लजला आलो आणि ज्या ज्या टायमाला मी साहेबांच्याकडे गेलो, खरोखर साहेब त्या टायमाला शिवसाहेबांना बसल्या ठिकाणीच फोन लावलं की ज्या माझ्याकडे जे म मुलगा आलाय अझर बोजगर, त्याचं काम तो गडहिंग्लजला यूजच्या अगोदर त्याचं लेटर गडहिंग्लज नगरपालिकेमध्ये तयार ठेवायला पाहिजे. आणि ते तसंच झालं. मी याच्या अगोदर मला एक फोन आला की तुमचं काम मार्गी लागलेलं आहे अझर बोजगर, आणि तुम्ही या आणि तुमचं ते जे ठराव हे आहे, पत्र आहे, ते तुम्ही तुम्ही घेऊन जावा. खरोखर साहेब मी तुमचं मनापासून आभार मानतो की तीन वर्षाचं काम माझं तटलेलं होतं, जे तुम्ही तीन मै तीन मिनिटामध्ये तुम्ही माझं काम मार्गी लावला. परंतु मनापासून तुमचा आभार सुद्धा मानतो की ज्या टायमाला मला सगळ्यांनी मी ज्यांच्या ज्यांच्या साहेब कामी गेलो, मदतीला गेलो, ते खरोखर मला वगळण्यात मला वगळलेत. परंतु ज्या मी तुमच्या एकदमच जवळचा नव्हतो, परंतु ज्या टायमाला मी तुमच्या बरोबर गेलो साहेब, एकदम तुम्ही मला एकदम जवळचं समजून जे एका पाच मिनिटामध्ये माझं तुम्ही काम मार्गी लावला. काय तो पा काम असा होता की तो काम एक पोटा पाण्याचा होता, तो काम तो एक भाकरीचा होता साहेब. आज जे उभा झालेला आहे तो काम आहे तो खरोखर हे जग सपेल, परंतु तुमचं साहेब नाव कधी सपणार नाही असं मी मनामध्ये माझं एक नाव घेतलोय. आणि खंबीरपणे मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो साहेब, काय तर बोजगर समाज खंबीरपणे साहेब तुमच्या एक पाठीशी उभा राहील, हे शंभर टक्के मी एक गोष्ट तुम्हाला आज तुम्हाला साहेब सांगतो.